नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो. मी सचिन पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काचे विश्वसनीय मराठी माहिती चॅनल शासन मराठीवर. विशेष सहाय्य योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची अपडेट आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जाहीर झालेला आहे. आता विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थी म्हणजे नक्की कोण, तर व्यवस्थित माहिती समजून घ्या. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी, इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी महिला असतील आणि इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी, हे सर्व लाभार्थ्यांना विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थी म्हणून ओळखले जाते. या योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची खुशखबर आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याबाबत शासनाने शासन निर्णय सुद्धा जाहीर केलेला आहे. पाहणार आहोत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही पाहू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या विभागामार्फत हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि तुम्ही इथे तारीख सुद्धा पाहू शकता, दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पुढे आपण पाहूयात प्रस्तावना. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा महिला निवृत्ती वेतन योजना आणि सर्वात शेवटी आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविल्या जातात. आता इथे पुढे महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, व्यवस्थित माहिती समजून घ्या.
या
सर्व योजनांचा हप्ता मागील महिन्याचा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे.
तुम्ही इथे आहे.
पाहू शकता, माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आणि आता पुढे पहा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर, इथे समजून घ्या मित्रांनो, माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल या मा-, पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावयाचे आहे.
या.
इथे व्यवस्थित माहिती समजून घ्या मित्रांनो. आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे की एकदा की जी आर प्रसिद्ध झाला की येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये आपल्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होते. त्यामुळे सर्वांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
आता ते किती रुपये जमा होणार आहे ते व्यवस्थित माहिती समजून घ्या मित्रांनो. ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो दिव्यांग बांधव सोडून सर्वांना पंधराशे रुपये जमा झालेला आहे, बरोबर. आणि जे दिव्यांग बांधव आहेत ते त्यामध्ये काही दिव्यांग बांधव असे आहेत ज्यांना अडीच हजार रुपये जमा झाले आहेत, तर बरेच असे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे ज्या दिव्यांग बांधवांना फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत त्यांना ऑक्टोबर महिन्याचे जे उर्वरित एक हजार रुपये आहेत ते आणि या नोव्हेंबर महिन्याचे अडीच हजार रुपये असे मिळून एकूण साडेतीन हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण ज्या दिव्यांग बांधवांना फक्त पंधराशे रुपये जमा झाले होते त्यांना आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन कागदपत्रे जमा करायची होती आणि डी बी टी पोर्टलवर दिव्यांग अशी नोंदणी करून अपडेट करून घ्यायची होती. जर तुमची डी बी टी पोर्टलवर अपडेट झाली असेल तर तुम्हाला या महिन्याचा नोव्हेंबर महिन्याचे अडीच हजार रुपये आणि ऑक्टोबर महिन्याचे उर्वरित एक हजार रुपये असे मिळून साडेतीन हजार रुपये शंभर टक्के मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. आणि जे इतर लाभार्थी आहेत म्हणजेच दिव्यांग बांधव सोडून या योजनेतील जे इतर लाभार्थी आहेत त्यांना पंधराशे रुपये जमा होतील लवकरात लवकर, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. डी बी टी पोर्टलवर ऑफिशियलपणे तारीख जाहीर झाल्यानंतर लगेचच तुमच्यापर्यंत अपडेट दिली जाईल. पुढे आपल्याला त्यांनी योजनेचे नाव आणि मंजूर झालेला निधी यांचा सर्व तपशील आपल्याला पुढील प्रमाणे दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना ठाऊकच आहे की आपल्या चॅनलवर पूर्णपणे सत्य आणि खरी माहिती आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांपर्यंत ही महत्त्वाची माहिती नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. भेटूया लवकरच एका नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.